जयेश पाटील सोन्या बैलवाला, 50 50.
धन्यवाद डीजे. स्क्वेअर लेग डीपला हा फटका पाहायला मिळाला. यावेळेस फलंदाजाच्या माध्यमातून काही कमालीची फलंदाजी करतोय राजेश. तब्बल 70 धावा धाव फलकावरती. हो, यावेळेस देखील फटका अप्रतिम आहे. चेंडू निघून गेलाय. यूज हँडसम सिक्सर. धन्यवाद डीजे. यावेळेचा फटका मात्र लॉंग ऑनच्या दिशेला अगदी जबरदस्त फटका पाहायला मिळाला. शॉर्ट ऑफ लाईन चेंडू होता, त्याचा मात्र पुरेपूर फायदा घेतला यावेळेस फलंदाजानं आणि चेंडूला पाठवून दिलं 6 धावांसाठी. धावफलक पोहोचलंय 67 या अंकावरती. यावेळेस देखील चुकीचा चेंडू, खराब चेंडू, त्याचा पुरेपूर फायदा घेतोय. चेंडूला पाठवून दिलंय पुन्हा एकदा स्क्वेअर लेगच्या दिशेला 6 धावांसाठी. हॅलो, यावेळेस मात्र बॅक टू बॅक 4 षटकार पाहायला मिळत आहेत राजेशच्या माध्यमातून. ओ, यावेळेस मात्र आग ओकतोय. तब्बल 82 धावा. काय धावांचा डोंगर उभा केलाय टीम कांडीचा पाडा, यासाठी ओळखल्या जातात या टीम. मित्रांनो, सकाळच्या सत्रामध्ये आपण पाहिलं की अथर्व 11 कांडीचा पाडा या टीमने मात्र दहशत दाखवून दिली. यावेळेस टीम कांडीचा पाडा सांगतोय की आमची पण दहशत बघून घ्या. यावेळेस बघा पुन्हा एकदा फटका, पाचवा षटकार येतो या बॅटच्या माध्यमातून. राजेश काय कमालीची फलंदाजी करतोय. धन्यवाद डीजे. कमालीची फटकेबाजी, तब्बल 88 धावा यावेळेस मात्र पाहायला मिळतात स्कोरबोर्ड वरती. यावेळेस देखील फटका आलाय. 6 चेंडू आणि 6 षटकार. राजेश हिरो ठरलाय या संपूर्ण दिवसामध्ये. One man hero, one man army यावेळेस मात्र राजेश.